नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद वाशी, शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण सध्या आठ हजार पाच या खोड्या व्हरायटीमध्ये आलेले मित्रांनो. बघा, आठ हजार या खोड्या ऊसाचं कशा पद्धतीने तण निय तण नियंत्रण कशा पद्धतीने करायचं आहे मी सगळी डिटेल तुम्हाला सांगणार आहेत. कारण की मित्रांनो, तण नियंत्रण करण्यासाठी शेतकऱ्याला प्रश्न पडतो, बाबा आपण तण तण नियंत्रणासाठी कोणते औषध वापरावे. तर आपण तण नियंत्रणासाठी मित्रांनो कोणते औषध वापरणार आहेत सगळे आपण डिटेल सांगणार आहेत. तरी तुम्ही आमच्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, त तण निय नियंत्रणासाठी मित्रांनो तुम्ही औषध टाटा मॅट्रिक हे वापरू शकता किंवा टाटा मॅट्रिक हे औषध वापरलं तर चांगल्या पद्धतीने तण नियंत्रण होतं मित्रांनो. आणि उन्हाळ्याचे दिवसात त्याच्यामुळे तुम्हाला आधी ऊसाला पाणी वगैरे द्यावं लागेल. कारण पाणी वगैरे अगोदर तुम्ही एक वेळेस पाणी वगैरे द्या, त्याच्यानंतर तू त्याच्यानंतर तुम्ही फवारणी वगैरे करा. कारण की तुम्ही अगोदर पाणी न देता अगोदर फवारणी केली तर तुमच्या ऊसाचे कोंब वगैरे जळण्याची भीती बा बाळगते. त्याच्यामुळं तुम्ही आधी पाणी वगैरे दिलं तर तुमच्या ऊसाला काही वगैरे होत नाही आणि पाणी काय वगैरे होत नाही. त्याच्यामुळं माझं असंच म्हणणं, तुम्ही पाणी वगैरे अगोदर द्या, त्याच्यामुळे त्याच्यानंतर तुम्ही औषध वगैरे त्याची फवारणी वगैरे करा. तर बघा तुम्ही तण आम्ही तण नियंत्रणासाठी टाटा मॅट्रिक हे औषध वापरलेले मित्रांनो. बघा, टाटा मॅट्रिक औषध वापरलं आहे, सकाळीच फवारणी केली तर पाला गवत वगैरे सुकलेलं वगैरे तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने गवत वगैरे सुकतंय मित्रांनो. लवकरच रिझल्ट काही तासामध्ये तुम्हाला रिझल्ट वगैरे त्याचा भेटून जाईल. तर तुम्ही तण नियंत्रणासाठी तुमच्याकडे दुसरं कोणतं औषध वगैरे असलं तर तुम्ही ते सुद्धा मारू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तण तण नियंत्रण करा. आणि तुमच्याकडे लेबर आणि लेबरचे वगैरे जास्त प्रमाण असेल तर तुम्ही लेबरसुद्धा वापरून ऊसामधले तर तण नियंत्रण काढू शकता. कारण की काही जणांकडे लेबर नसतं, त्याच्यामुळं बायांची खुरपणीची प खुरपण वगैरे त्यांना करता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही काही काही शेतकरी औषध वगैरे वापरतात. तर तुमच्याकडे बाया वगैरे तुमच्या खेड्यापाड्यामध्ये बाया वगैरे भेटत असला असतील तर तुम्ही बाया वगैरे वापरा. आणि बाया वगैरे वापरलं तर तुम्हाला चांगल्या चांगल्याने चांगलाच फायदा होतो. आणि तण नियंत्रण औषध वगैरे मारलं तर ऊसाला परिणाम वगैरे होतात, ऊसाची वाढ वगैरे खुरते आणि त्याच्या जमीन वगैरे नापीक होण्याची भीती. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याकडे लेबर वगैरे जास्त प्रमाण असेल तर तुम्ही बायां बाया वगैरे लावू शकता. तर आम्ही मित्रांनो आमच्याकडे बायाची कमतरता कमी, त्याच्यामुळे आम्ही औषध वगैरेला फवारणी वगैरे केलेली. तर बघा, आता अशा पद्धतीने पा गवत वगैरे सुकलेलं तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने तुम्ही गवतात तण नियंत्रण करू शकता.
तर मित्रांनो, आपले शे शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीनच आपले पाचशे सबस्क्राईब कंप्लीट होणार आहे मित्रांनो. कंप्लीट आपल्या चॅनलला एक वर्ष कंप्लीट झालेले मित्रांनो. आपले चारशे शहात्तर स सबस्क्राईब झालेले मित्रांनो. तुमच्या सपोर्टमुळे आपण चारशे शहात्तर स सबस्क्राईबपर्यंत आलेले. तर मित्रांनो, आपल्याला लवकरची लवकर पाचशे सबस्क्राईब कंप्लीट करायचं आणि मित्रांनो तीन हजार वा वॉच टाईम कंप्लीट करा करायचे. तर मित्रांनो, आपलं वॉच टाईम हजार कंप्लीट झालं आहे तर आपल्याला हा वॉच टाईम आपलं दोन हजार लवकरच आपल्याला कंप्लीट करून घेऊ. त्याच्यानंतर मित्रांनो सगळे क्लिअर झाल्याच्यानंतर आपल्याला पेमेंट वगैरे लवकरच चालू होईल. काही शका काही दिवसामध्ये तर आपल्याला पेमेंट वगैरे चालू होईल. त्याला मर्यादा असते काही पाचशे सबस्क्राय सबस्क्राईब वगैरे लागतात आणि तीन हजार मिनिट वॉच टाईम लागतात. तर आपले हजार वॉच टाईम कंप्लीट झालेले दोन वा दोन हजार वॉच टाईम आपल्याला लवकरच कंप्लीट करायचे. बघा अशा पद्धतीने आमच्या आठ हजार पाचच्या को खोड्याची लागणे खोडा ऊस कशा पद्धतीने ह्याचे फुटे वगैरे भरपूर चांगल्या पद्धतीने झालेले. मी तुम्हाला जे औषधं वगैरे वापरणे सांगले तुम्ही ते नक्की एक वेळेस औषध वगैरे वापरून सांगा आणि वा वापरल्याने तुम्हाला काय परिणाम आणि काय रिझल्ट वगैरे होतं तर आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपल्या क काही तुम्हाला गरज वगैरे भासलं भासत असेल तर आपण मी माझा स्वतःचा नंबर कमेंटमध्ये टाकेल, तुम्ही नक्की आपल्या मला माझ्याशी संपर्क वगैरे साधा. आणि आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर जे नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आम्ही तुम्ही मित्रांनो आपल्या शेतकरी इन्स्टाला आपलंसुद्धा एक पेज आहे शरद आठशे शहाऐंशी, ह्याला तुम्ही फॉलो करा. त्याच्यावरसुद्धा आपण आपल्या शेतीविषयी माहिती सगळी टाकत असतो. तरी तुम्ही आपल्याला इन्स्टालासुद्धा आपला एक शरद आठशे शहाऐंशी नावाने माझ्या नावाने एक पेज आहे मित्रांनो, तुम्ही त्या तिथं जाऊन आपलं पेज फॉलो करा, तुम्हाला सगळी तिथे माहिती भेटेल. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपले पाचशे सबस्क्राईब कंप्लीट होणार आहेत मित्रांनो. तुमच्या आशीर्वादाने आपण कंप्लीट आता पाचशे सबस्क्राईब कंप्लीट करू. आपला भरपूर दिवसाचा संघर्ष आहे मित्रांनो. आपले पाचशे सबस्क्राईब भरपूर दिवस झाले मित्र, कंप्लीट एक वर्ष झालं आहे. एक वर्षात आपले सबस्क्राईब भरपूर व्हायले हो होणार होते, पण काही अडचणीमुळं व्हिडिओ काढण्यात नाही आला, तर त्याच्यामुळं आपले सबस्क्राईब थोडे कमी. तर तुम्ही जे शेतकरी आपले शे काही शेतकरी व्हिडिओ वगैरे बघतात, व्ह्यूज वगैरे भरपूर येतात, पण चॅनलला सबस्क्राईब करून करत नाही. तर मित्रांनो, आम्ही एक एवढ्या मेहनतीने वगैरे व्हिडिओ काढतो, तुम्हाला तुमच्यापर्यंत सगळी डिटेल माहिती देतो, तरी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जा मित्रांनो. भरपूर स मेहनत वगैरे काढा लागते मित्रांनो. व्हिडिओ काढणं सोपं नाही. तर तुम्ही व्हिडिओ सबस्क्राईब वगैरे केलं तर आम्हाला सपोर्ट वगैरे येतो, आम्हाला अजून व्हिडिओ काढण्याची क्षमता वगैरे वाढते. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ वगैरे आपलं सबस्क्राईब वगैरे करा जा. आम्ही लवकर तुम्हाला नवीन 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 व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकत जाईन. आणि तुम्ही आमच्या चॅनलला शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तण नियंत्रणासाठी मित्रांनो तुम्ही तुम्हाला जे औषध सांगितले तुम्ही एक वेळेस नक्की वापरून बघा. आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर न तुम्ही नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण एक नवीन एपिसोडमध्ये आणि नवीन एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.